शिरपूर तालुक्यातील कुंभीपाडा येथील फत्तेपूर ग्रामपंचायत शिवारात बनावट देशी दारू बनवणाऱ्या अड्ड्यावर छापा टाकण्यात आला. या कारवाईत सात लाख त्रेचाळीस हजार दोनशे रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. तेलशा चाड्या पावरा वय पस्तीस या आरोपीला अटक करण्यात आली आहे. राज्य उत्पादन शुल्क निरीक्षक देविदास नेहल यांना गुप्त बातमीदारामार्फत माहिती मिळाली होती की तेलशा चाड्या पावरा याच्या कुंभीपाडा शिवार फत्तेपूर येथील राहत्या घरात काही इसम बनावट देशी दारू तयार करण्याचा व्यवसाय करत असून तेलशा चाड्या पावरा याच्या घरावर छापा टाकला असता छाप्यादरम्यान पथकाला सात हजार पाचशे सीलबंद बनावट देशी दारूच्या बॉबी संत्रा बाटल्या, दोन प्लॅस्टिकच्या टाक्यांमध्ये एक हजार दोनशे लिटर तयार बनावट देशी दारू, लेबल, दोन cap sealing machine, electric motor, alcohol motor, रिकामे बॉक्स, दोन हजार बनावट बूच आणि बनावट दारू बनवण्याचे इतर साहित्य असा एकूण सात लाख त्रेचाळीस हजार दोनशे रुपयांचा मुद्देमाल मिळून आला. यावेळी आरोपी तेलशा चाढ्या पावरा याला घटनास्थळीच अटक करण्यात आली. त्याच्याविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. तसेच या प्रकरणी त्याला साहित्य पुरवणारे आणि त्याचे इतर साथीदार यांचा शोध सुरू आहे. सदरची कारवाई निरीक्षक देविदास नेहुल, जवान केतन जाधव, काशीनाथ गोसावी, प्रतिकेश भामरे आणि वाहन चालक रवींद्र देसले आदींच्या पथकाने केली.